नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पौष्टिक आणि झटपट होणारे नाचणीचे मुद्दे. तर यासाठी आपण एका जाड पातेल्यामध्ये साधारण अर्धा पेला इतपत पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याला हलकीशी उकळी आली की यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण अर्धा चमचा यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूप विरघळण्याची वाट पाहायची आहे. आता यामध्ये आपण एका दुसऱ्या वाटीमध्ये साधं पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचाभर नाचणीचं आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही जी पेस्ट आहे ती आपण या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि उकळी येण्याची वाट पाहायची आहे. आता उकळी आल्यानंतर आपण काय करायचं आहे, याच पाण्यामध्ये साधारण 2 कप इतकं आपल्याला यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे, म्हणजे इथे प्रमाण 1 वाटी पाण्यासाठी आपण 2 वाटी इथे पीठ घालून घेणार आहोत. आता पटापट आपण हे पीठ ढवळून घ्यायचं आहे, छान असं पीठ शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित यामध्ये कुठल्याही गुठळ्या होणार नाही याची आपल्याला खबरदारी घेऊन हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता जितपत आपल्याला पीठ शिजवता येईल तितपत आपण पीठ शिजवून घ्यायचं. साधारण मी इथे 3 मिनटं पीठ व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता एका वाटीमध्ये थोडंसं तूप घालून वरून हे पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे पीठ भरपूर गरम आहे, त्यामुळे वाटी हलवून हलवून आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपण वाटी हलवून हलवून साधारण एक 5 मिनिटामध्ये असे त्याचे गोळे तयार होतात. आणि मी याचे 3-4 गोळे बनवून घेतलेले आहेत. खाली मी इथे टोमॅटोचं रसम घेतलेलं आहे, त्यावरती आपला हा मुद्दा म्हणजे ragi ball ठेवायचा आहे. वरून आपण हलकंच याला चमच्याच्या मागच्या बाजूने प्रेस करून यावरती आपण आता छान असं मेल्ट केलेलं तूप घालून घ्यायचं आहे. आणि हा पदार्थ तुम्ही चटणी किंवा इतर कुठल्याही पदार्थामध्ये तर साऊथमध्ये चिकनबरोबर याचा आस्वाद घेतला जातो. ते ही डिश नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे कॉमेंट्स कळवा. धन्यवाद.